परिस्थिती आहे आणि काय तयारी आहे? आणि बऱ्याच ठिकाणी विहीर विहिरींमध्ये दूषित पाणी आहे.
खूप गंभीर विषय नाही, परंतु जेव्हा
सरकारमध्ये ते अशा पद्धतीचं दोन विरोधकांना भेटतात. पवार साहेब सुद्धा मोठे नेते आहेत, त्यात काही वाद नाहीये, पण मुख्यमंत्री आहेत राज्यामध्ये आणि अं, तसं, अं, दोन दोन जे आहेत मुख्यमंत्री आहेत त्यांच्यावरती विश्वास नाहीये का? त्यामुळे ते जाऊन त्यांना भेटून तुम्ही या प्रश्नामध्ये लक्ष घाला अशा पद्धतीने प्रश्न करताय.
नाही नाही बघा, माननीय शरद पवार साहेब आपल्या राज्याचे ज्येष्ठ नेते आहेत. मागच्या काळामध्ये मी स्वतः पण उपस्थित होतो. मागच्या काळामध्ये पण माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि भुजबळ साहेब पण होते आणि अनेक नेते होते. आणि आपल्या राज्यातले इतरही लहान मोठे जेवढे पक्ष आहेत त्या सर्व पक्षांचे पण प्रमुख नेते उपस्थित, त्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक ऑलरेडी संपन्न झाली होती. एक दोन तीन महिन्यापूर्वीची गोष्ट असेल. त्या बैठकीमध्ये पवार साहेबांचंही मार्गदर्शन घेण्यात आलेलं होतं. जेव्हा राज्यामध्ये असे काही प्रसंग येतात, आपण सर्वजण एकत्रितपणे त्याच्यात मार्गक्रमण करत असतो.
नाही दादा, पण ते विरोधी पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. आता यावेळेस भेटीचं कारण कळलं होतं, मराठा आरक्षणाच्या संदर्भातली ती भेट होती.
आता प्रेस झाली प्रेस.
ते दोन समाजामध्ये दोन्ही बाजू त्यांचं असं म्हणणं आहे की पवारांनी पुढाकार घ्यावा.
मध्यंतरीचे दोन तीन तास आपण काय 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 शंका उपस्थित करत होतात.
ते भुजबळ भुजबळांनी असंही म्हटलंय की मुख्यमंत्र्यांना आरक्षणाचं फार काही कळत नाही असं ते बोलले.
कोणाला
मुख्यमंत्र्यांना म्हणाले, मुख्यमंत्र्यांना आरक्षणातलं फार काही कळत नाही असं भुजबळ म्हणाले.
काय? मी तर काय त्यांचं वक्तव्य ऐकलेलं नाही, परंतु आपल्या माहितीकरता मी सांगतो, माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी पहिल्या दिवसाच्या पासून स्पष्टपणे ना की कुठलं राजकीय ना की गोलमाल भूमिका घेतलेली आहे. कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लागता पूर्वीचे जे काही आरक्षण आहे त्यांच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाच्या जे काही गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय एकमताने विधानसभेने पण पारित केलेला आहे. आता याच्यामधनं उलट पाठीमागच्या काळामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्या काळामध्ये तेरा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय मराठा समाजासाठी जो झाला होता, त्यानंतर तो माननीय हायकोर्टमध्ये पण टिकला होता. मध्यंतरीच्या काळामध्ये दुसरं सरकार आलंय आणि त्या काळामध्ये आता तुम्ही म्हणाल की मी पण तिकडे मंत्री होतो, हो होतो, परंतु त्या काळामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये तो रद्दबादल करण्यात आला. तो रद्दबादल करताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्यामध्ये जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्याच्यामधला एक प्रमुख मुद्दा आहे की पन्नास टक्क्याच्या पुढे तुम्ही आरक्षण देऊ शकता, परंतु त्याच्यासाठी विशिष्ट परिस्थिती निर्माण असेल तर तुम्ही देऊ शकता. आणि म्हणून आपण बघितलं असेल की मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी संपूर्ण राज्याचा साधारणतः लाखो कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सर्वे संपन्न केलेला आहे. तो सर्वे माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या समोर पण आता ठेवण्यात आलेला आहे आणि अनेक मराठा समाज बांधव असे आहेत की ज्यांना आरक्षणाची आवश्यकता आहे असं त्या सर्वेमधनं सिद्ध होत आहे. आणि त्याच्या आधारेच आता दहा टक्के परत एक मताने विधानसभेने ठराव केला. आणि आपण बघितलं असेल की काही लोक हे दहा टक्के पण आरक्षण मराठा समाजाच्या लोकांना मिळायला नको म्हणून माननीय हायकोर्टमध्ये पण गेलेले आहेत, परंतु माननीय हायकोर्टने त्याला स्थगिती दिलेली नाही. याचा अर्थ मुख्यमंत्री महोदयांना कळतंय ना, विषय समजतो आहे.
पण विषय असा आहे,
आणि आताची जी नोकर भरती चालू आहे त्या नोकर भरतीमध्ये या आरक्षणाप्रमाणे त्या समाजाच्या उमेदवारांना लाभ पण मिळतो आहे.
आता विषय असा आहे दादा.
योजनेच्या संदर्भात, अंमलबजावणीच्या संदर्भात चांगली प्रचार प्रसिद्धी होते, परंतु वयोश्री योजना जी आहे वृद्धांसाठी पासष्ट वर्षाच्या पुढे तीन हजार रुपये त्यांना देतात, लोकांना माहितीच नाही, त्याच्या संदर्भात जनजागृती.
आज त्याही त्याही विषयाचा मी आढावा संपन्न केलेला आहे. साधारणपणे साठ वर्षाच्या वरचे जे आमचे वृद्ध आई वडील आहेत, कोणाला चष्म्याची आवश्यकता आहे, कोणाला पासष्ट पासष्ट वर्षाच्या वरच्या, सॉरी, कोणाला चष्म्याची आवश्यकता आहे, कोणाला श्रवण यंत्र, कानामध्ये जे मशीन असतं त्या यंत्राची आवश्यकता आहे, कोणाला स्टिक, व्हीलचेअर, दाताची कवळी बसवणं, ही जे यंत्र लागतात यांची ज्यांना आवश्यकता आहे अशा लाभार्थ्याला या माध्यमातून तीन हजार रुपयाचं मानधन त्या लाभार्थ्याच्या नावावर खात्यावर वर्ग केलं जाईल. त्याने ज्या यंत्र ज्या यंत्राची त्यांना आवश्यकता आहे ते यंत्र त्याने खरेदी करायचं आहे आणि त्याची पावती त्याने मग त्याला अपलोड करायची आहे.
तरुणांसाठी, महिलांसाठी विविध योजना आहे, पण तर आपल्या तरुणांसाठी आहे का, महिलांसाठी आहे, वयोवृद्धांसाठी आहे, तरुणांसाठी काही योजना आहे का?
तरुणांच्यासाठी पण आपण बघितलं असेल, आता इथे येण्याच्या पूर्वीच आपल्या कौशल्य विकास विभागाच्या माध्यमातून साधारणपणे दोन हजार I T I holders विद्यार्थ्यांना अप्रेंटिसशिपचं नेमणुकीचं पत्र देऊन कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आपला तो नाशिक जिल्ह्याचा आहे. राज्यव्यापी आजचा दिवस म्हणजे ही जुनी योजना आहे, राज्यव्यापी हा आजचा दिवस त्या ठिकाणी साजरा होत आहे. पाठीमागच्या काळात आपण जर बघितलं असेल की ह्या वर्षभराच्या कालावधीमध्ये एक लाख पेक्षा जास्ती शासन नोकर भरती संपन्न झालेली आहे. त्याच्यासोबतच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना याचा पण शासन निर्णय त्या ठिकाणी निघालेला आहे. साधारणपणे डिप्लोमा, डिग्री किंवा I T I holder या लोकांना त्यांच्या प्रोफेशनल ट्रेनिंगच्यासाठी, प्रशिक्षणाच्यासाठी सहा हजार रुपये, आठ हजार रुपये आणि दहा हजार पर्यंत स्टायपंड त्या ठिकाणी दिला जाणार आहे.
परिस्थिती आहे आणि काय तयारी आहे? बऱ्याच ठिकाणी विहीर विहिरींमध्ये दूषित पाणी आहे.
खूप गंभीर विषय नाही, परंतु जेव्हा
म्हणजे ते अशा पद्धतीचं जाऊन विरोधकांना भेटतात, पवार साहेब सुद्धा मोठे नेते आहेत, त्यात काही वाद नाहीये, पण मुख्यमंत्री आहेत राज्यामध्ये आणि तसं दोन दोन जे आहेत मुख्यमंत्री आहेत त्यांच्यावरती विश्वास नाहीये का? त्यामुळे ते जाऊन त्यांना भेटून तुम्ही या प्रश्नामध्ये लक्ष घाला अशा पद्धतीची चर्चा करताय.
नाही नाही बघा, माननीय शरद पवार साहेब आपल्या राज्याचे ज्येष्ठ नेते आहेत. मागच्या काळामध्ये मी स्वतः पण उपस्थित होतो. मागच्या काळामध्ये पण माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि भुजबळ साहेब पण होते आणि अनेक नेते होते. आणि आपल्या राज्यातले इतरही लहान मोठे जेवढे पक्ष आहेत त्या सर्व पक्षांचे पण प्रमुख नेते उपस्थित, त्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक ऑलरेडी संपन्न झाली होती. एक दोन तीन महिन्यापूर्वीची गोष्ट असेल. त्या बैठकीमध्ये पवार साहेबांचंही मार्गदर्शन घेण्यात आलेलं होतं. जेव्हा राज्यामध्ये असे काही प्रसंग येतात, आपण सर्वजण एकत्रितपणे त्याच्यात मार्गक्रमण करत असतो.
नाही दादा, पण ते विरोधी पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. आता यावेळेस भेटीचं कारण कळालं होतं, मराठा आरक्षणाच्या संदर्भातली ती भेट होती.
आता प्रेस झाली प्रेस.
ते दोन समाजामध्ये दुही मागते, त्यांचं असं म्हणणं आहे की पवारांनी पुढाकार घ्यावा.
मध्यंतरीचे दोन तीन तास आपण काय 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 शंका उपस्थित करत होतात.
ते भुजबळ भुजबळांनी असंही म्हटलंय की मुख्यमंत्र्यांना आरक्षणाचं फार काही कळत नाही असं ते बोलले.
कोणाला
मुख्यमंत्र्यांना म्हणाले, मुख्यमंत्र्यांना आरक्षणातलं फार काही कळत नाही असं भुजबळ म्हणाले.
काय? मी तर काय त्यांचं वक्तव्य ऐकलेलं नाही, परंतु आपल्या माहितीकरता मी सांगतो, माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी पहिल्या दिवसाच्या पासून स्पष्टपणे ना की कुठलं राजकीय ना की गोलमाल भूमिका घेतलेली आहे. कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लागता पूर्वीचे जे काही आरक्षण आहे त्यांच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाच्या जे काही गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय एकमताने विधानसभेने पण पारित केलेला आहे. आता याच्यामधनं उलट पाठीमागच्या काळामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्या काळामध्ये तेरा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय मराठा समाजासाठी जो झाला होता, त्यानंतर तो माननीय हायकोर्टमध्ये पण टिकला होता. मध्यंतरीच्या काळामध्ये दुसरं सरकार आलंय आणि त्या काळामध्ये आता तुम्ही म्हणाल की मी पण तिकडे मंत्री होतो, हो होतो, परंतु त्या काळामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये तो रद्दबादल करण्यात आला. तो रद्दबादल करताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्यामध्ये जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्याच्यामधला एक प्रमुख मुद्दा आहे की पन्नास टक्क्याच्या पुढे तुम्ही आरक्षण देऊ शकता, परंतु त्याच्यासाठी विशिष्ट परिस्थिती निर्माण असेल तर तुम्ही देऊ शकता. आणि म्हणून आपण बघितलं असेल की मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी संपूर्ण राज्याचा साधारणतः लाखो कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सर्वे संपन्न केलेला आहे. तो सर्वे माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या समोर पण आता ठेवण्यात आलेला आहे आणि अनेक मराठा समाज बांधव असे आहेत की ज्यांना आरक्षणाची आवश्यकता आहे असं त्या सर्वेमधनं सिद्ध होत आहे. आणि त्याच्या आधारेच आता दहा टक्के परत एक मताने विधानसभेने ठराव केला. आणि आपण बघितलं असेल की काही लोक हे दहा टक्के पण आरक्षण मराठा समाजाच्या लोकांना मिळायला नको म्हणून माननीय हायकोर्टमध्ये पण गेलेले आहेत, परंतु माननीय हायकोर्टने त्याला स्थगिती दिलेली नाही. याचा अर्थ मुख्यमंत्री महोदयांना कळतंय ना, विषय समजतो आहे.
दादा, पण विषय असा आहे,
आणि आताची जी नोकर भरती चालू आहे त्या नोकर भरतीमध्ये या आरक्षणाप्रमाणे त्या समाजाच्या उमेदवारांना लाभ पण मिळतो आहे.
आता विषय असा आहे दादा,
योजनेच्या संदर्भात अंमलबजावणीच्या संदर्भात चांगली प्रचार प्रसिद्धी होते, परंतु वयोश्री योजना जी आहे वृद्धांसाठी बासष्ट वर्षाच्या पुढे तीन हजार रुपये त्यांना देतात, लोकांना माहितीच नाही, त्याच्या संदर्भात जनजागृती.
आज त्याही त्याही विषयाचा मी आढावा संपन्न केलेला आहे. साधारणपणे साठ वर्षाच्या वरचे जे आमचे वृद्ध आई वडील आहेत, कोणाला चष्म्याची आवश्यकता आहे, कोणाला पासष्ट पासष्ट वर्षाच्या वरच्या सॉरी कोणाला चष्म्याची आवश्यकता आहे, कोणाला श्रवण यंत्र कानामध्ये जे मशीन असतं त्या यंत्राची आवश्यकता आहे, कोणाला स्टिक व्हीलचेअर, दाताची कवळी बसवणं ही जे यंत्र लागतात यांची ज्यांना आवश्यकता आहे अशा लाभार्थ्याला या माध्यमातून तीन हजार रुपयाचं मानधन त्या लाभार्थ्याच्या नावावर खात्यावर वर्ग केलं जाईल. त्याने ज्या यंत्र ज्या यंत्राची त्यांना आवश्यकता आहे ते यंत्र त्याने खरेदी करायचं आहे आणि त्याची पावती त्याने मग त्याला अपलोड करायची आहे.
तरुणांसाठी महिलांसाठी विविध योजना आहे, पण तर आपल्या तरुणांसाठी आहे का? महिलांसाठी आहे, वयोवृद्धांसाठी आहे, तरुणांसाठी काही योजना आहे का सर?
तरुणांच्यासाठी पण आपण बघितलं असेल, आता इथे येण्याच्या पूर्वीच आपल्या कौशल्य विकास विभागाच्या माध्यमातून साधारणपणे दोन हजार I T I holders विद्यार्थ्यांना अप्रेंटिसशिपचं नेमणुकीचं पत्र देऊन कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आपला तो NASHIK जिल्ह्याचा आहे. राज्यव्यापी आजचा दिवस म्हणजे ही जुनी योजना आहे, राज्यव्यापी हा आजचा दिवस त्या ठिकाणी साजरा होत आहे. पाठीमागच्या काळात आपण जर बघितलं असेल की ह्या वर्षभराच्या कालावधीमध्ये एक लाख पेक्षा जास्ती शासन नोकर भरती संपन्न झालेली आहे. त्याच्यासोबतच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना याचा पण शासन निर्णय त्या ठिकाणी निघालेला आहे. साधारणपणे डिप्लोमा, डिग्री किंवा I T I holder या लोकांना त्यांच्या प्रोफेशनल ट्रेनिंगच्यासाठी, प्रशिक्षणाच्यासाठी सहा हजार रुपये, आठ हजार रुपये आणि दहा हजार पर्यंत स्टायपंड त्या ठिकाणी दिला जाणार आहे.
पुढं का साठ वर्ष पूर्ण.
जे राज्यातील सर्व धर्मियांमधील ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत,
दादा, एक
मी आपल्या माहिती करता सांगतो की सर्व तहसीलदार महोदयांना पण ताबडतोबीने आणि जी वस्तुस्थिती असेल उत्पन्नाचा दाखल्याच्या संदर्भात ते दाखले देण्याची सूचना ऑलरेडी देण्यात आलेली आहे. जर पर्टिक्युलर कुठे असा विषय उपस्थित होत असेल तर जिल्हाधिकारी महोदयांच्या पण कानावर आपण घालू शकता किंवा माझ्यासारख्याही कार्यकर्त्याला आपण सांगू शकता.
आतापर्यंत NASHIK जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेला आहे
ते काय झालंय की त्याचाच आम्ही आढावा घेतला तर साधारणपणे आत्ताची आकडेवारी जी आहे ती कमी आहे, परंतु ती आकडेवारी फक्त शासनाने जे काही लोड केलेलं आहे तीच फक्त ती आकडेवारी आहे. आणि म्हणून काही सी एस सी सेंटरच्या माध्यमातून काही आपल्या अंगणवाडी ताईंनी केलेली आहे, काही सेवाभावी संस्थांनी पण केलेली आहे, काही राजकीय पक्षांनी पण केलेली आहे, तर ती आकडेवारी कलेक्ट करण्याचा निर्णय आज तिथे झालेला आहे.
आता किती आहे?
आत्ताच्या घडीला ऑनलाईन त्रेचाळीस हजाराच्या पुढे गेलेले आहेत आकडे आणि आलेले अर्जांच्या सकट दीड लाखाच्या आसपास शासन पातळीवर आहे. आणि आता जे मी जसं बोललो सी एस सी असेल, काही संस्था असतील, राजकीय पक्ष असतील
स्वतः पण करू शकतात ते, स्वतः पण.
आणि ते स्वतः पण अपलोड करू शकतात.
तीर्थदर्शन योजना जी आहे ती वयोमर्यादा काय ठरवलेली ठरवण्यात आलेली आहे?
कोणती?
तीर्थदर्शन योजना.